namaskar मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी गव्हाचं पीठ घेतलं, जो आपण रोज बनवते बघा त्याच चपातीचं. आम्ही छान चक्कीवरून दळून आणत असतो. तर याच्यामध्ये मी मीठ घातलं. तर हे कसं मळायचं आणि चपात्यापर्यंत पूर्ण व्हिडिओ पहा, मी दाखवणार आहे. तर याच्यामध्ये मी दूध टाकून घेते, नेहमीच मी दूध टाकत असते. तर 2 चमच दूध आणि छान पाणी टाकून आपण याला मळून घेऊ. तर अशा पद्धतीने मी आहे ना कणिक आहे ते छान मळून घेतलेली आहे आणि वरून थोडं तेल लावायचं. 5 ते 10 मिनिटांना आपण याला झाकण ठेवायचं, तोपर्यंत आपली कणिक छान मुरेल आणि छान चपाती पण आपल्याला छान बनेल, मऊसूत बनतात. तर बघा आपले छान कणिक आहे ना छान मळलेली आहे. 5 ते 10 मिनिट झालेलं आहे. आता आपण चपाती बनवू. तर मी इथे एक गोळा काढून घेते. तुम्ही कशा पद्धतीने बनवता चपाती. आता आपण चपाती बनवू. लावू लुसलुशीत चपाती. तर मी इथे चपाती बनवून घेते. छान आहे ना, असं छान लांब लाटायचं. त्याच्यानंतर अशा पद्धतीने आपण मध्ये मध्ये असं गॅप देऊन हातानेच गॅप द्यायचा आणि तेल लावून घ्यायचं छान भरपूर. बघा अशा पद्धतीने छान लाटून घेते मी अशा पद्धतीने. बघू शकता, पातळ किंवा जाड अशा पद्धतीने छान लाटून घ्यायची. अशा पद्धतीने लाटून घेतली. तर गॅसवर तवा ठेवला. आता चपाती भाजून घ्यायची आपल्याला. आणि चपाती करताना गॅस थोडा मोठाच ठेवायचा. अशा पद्धतीने आपण भाजून घेऊ चपाती. तुम्हाला जर तेल तूप लावायचं असेल तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही लावू शकता. बघा अशाप्रमाणे आपण सर्व चपात्या भाजून घ्यायच्या.
लुसलुशीत चपाती. तर ही माझी दुसरी चपाती आहे. असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तर याला तेल लावायचं आतमध्ये, अशा प्रकारे तेल लावून घ्यायचं आणि वरून आहे ना थोडीशी कणिक टाकायची आणि हे दोन्ही पॅक करून घ्यायचं अशा पद्धतीने, बघू शकता. आणि याला छान आपण लाटून घेऊ. तुम्ही कशा प्रकारे बनवत असता चपाती नक्की सांगा कमेंट्समध्ये. बघा आपली चपाती छान लाटणं झालेली आहे. आता मी भाजून घेते. तेल लावायचं किंवा तूप लावायचं. 24 तास पण अशा जर आपण चपात्या जर बनवल्या ना तरी पण आपल्या मऊ चपात्या राहतात. बघू शकता छान दोन्ही बाजू आपल्या छान भाजल्या गेल्या आहे. ही माझी पहिली चपाती आणि ही दुसरी चपाती. हे बघा आता आपली तिसरी चपाती आहे. याला पण छान मी लाटून घेतलं. आता तेल लावत आपण छान, नंतर थोडं पीठ छान फोल्ड करून घ्यायची आणि त्याच्यावर पण पीठ टाकायचं. आता याला आपण लाटून घेऊ. बघा आपली चपाती छान त्रिकोणी साईजमध्ये आपण छान लाटून घेतली. आता याला छान आपण भाजून घेऊ. तव्यावर टाकून घेतली. बघा छान चपाती आपली फुगत आहे. अशा पद्धतीने छान तेल लावून घेऊ. बघू शकता मित्रांनो, तर ही आपली तिसरी चपाती. तर मी इथे असा छोटा गोळा घेतला आणि त्याला छान असं गोल गोल करून घेतलं. त्याला तेल लावायचं, भरपूर सारं तेल, त्याच्यामध्ये एक गोळा ठेवायचा तेल लावून. आता याची आपण चपाती बनवत अशा पद्धतीने छान गोल करून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने. आणि याला छान लाटून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मी चपाती लाटून घेतलेली आहे. आता याला आपण भाजून घेऊ. तर ही चपाती पण छान आपण बघा, ही चपाती पण आपली छान भाजल्या गेली आहे. 4 नंबरची चपाती. बघा, मी अशा पद्धतीचे 2 गोळे घेतले, त्याला आतमध्ये अशा पद्धतीने केलं. आता याची आपल्याला चपाती बनवायची आहे. असं करायचं, हे बघा असं करायचं, नंतर असं, नंतर अशा पद्धतीने बघू शकता. अशा पद्धतीने मी आता याला छान लाटून घेते. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने मी लाटून घेतली चपाती आपली. आता याला भाजून घेऊ, भाजून घेते छान. मी इथे एक उंडा घेतला बघा, असं मध्यभागी छान असं करून घ्यायचं, तेल लावायचं. हे तर सर्वांनाच माहिती आहे, खूप सोपी आहे ही चपाती. आणि फोल्ड करायचं. बघा ही पण आपली चपाती छान भाजल्या गेली आहे. तर काढून घेते. हे बघा, मी छान पातळ आहे ना चपाती लाटून घेतली. आता याला पण भाजून घेऊ. ह्या चपातीला पण आपण बघू शकता, अशा चपात्या आपल्या मी 4-5 प्रकारचे दाखवले आहे तुम्हाला. आणि माझी चपातीची रेसिपी तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. खूप खूप साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये मी दाखवलं आहे, तर नक्की तुम्ही ट्राय करू शकता. नवशिक्यांना पण लवकर जमतील चपात्या. आणि व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.